tukarambij असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी संत तुकाराम महाराज हे गरुडावर स्वार होऊन देहासकट वैकुंठाला गेले होते. हे जे तुम्ही दृश्य बघताय हे 1936 मधील संत तुकाराम या चित्रपटातील आहे आणि त्या तुकाराम महाराज म्हणतात,
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
आणि या दृश्यामुळे खूप लोकांच्या मनामध्ये तुकाराम महाराज हे देहासकट वैकुंठाला गेले अशी समज बनली आहे. परंतु हे खरं आहे की कोणी आपल्या फायद्यासाठी रचले, कारण की असंही म्हटलं जातं की तुकाराम महाराजांची हत्या करण्यात आली. एका सावकाराचा संत कसा झाला, त्या सावकाराला त्या काळातल्या ब्राह्मण मंडळींनी कसा त्रास दिला आणि त्या संताचा नेमका अंत कसा झाला, म्हणजे खरंच तुकाराम महाराज हे देहासकट वैकुंठाला गेले की त्यांची हत्या करण्यात आली, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. तुकाराम महाराजांच्या जन्मतारखेला घेऊन इतिहासकारांमध्ये खूप मतभेद आहेत. त्यांची पक्की जन्मतारीख कोणालाही ठाऊक नाही, परंतु 1608च्या आसपास पुणे जिल्ह्यात देहू गावामध्ये तुकाराम महाराजांचा एका वाणी समाजात आणि सावकार घराण्यात जन्म झाला. तुकाराम महाराजांच्या कुटुंबात त्यांचे वडील बोल्होबा आंबिले, त्यांची आई कनकाई, त्यांचा मोठा भाऊ सावजी आणि लहान भाऊ कान्होबा असं त्यांचं कुटुंब होतं. पुढे जाऊन तुकाराम महाराजांची दोन लग्न झाली. पहिली बायको रखमाई आणि दुसरी जिजाई. तुकाराम महाराजांचं कुटुंब तसं खूप समृद्ध आणि श्रीमंत होतं. तुकाराम महाराज व्यापार करत होते म्हणून त्यांना वाणी म्हटले जात होते. त्याचबरोबर ते शेती करत होते त्यामुळे त्यांना कुणबीही म्हटले जात होते. तुकाराम महाराज सावकारी सांभाळत व त्याचबरोबर ते मोठे विठ्ठल भक्तही होते. त्यावेळी खूप मोठा दुष्काळ पडतो, पाण्यावाचून पीक पिकत नाही, गावामध्ये उपासमारीची वेळ येते. गावकऱ्यांचे हे हाल बघून तुकाराम महाराज आपल्यापाशी असलेल्या अन्नाचा साठा गावकऱ्यांसाठी मुक्त करतात. परंतु दुष्काळ काय संपेना, महाराजांच्याच घरावरती उपासमारीची वेळ, जे मिळेल ते खाण्याची वेळ आली. असं म्हटलं जातं की तो दुष्काळ 12 वर्ष होता. माणसं माणसाला खात होती, ब्राह्मण चोऱ्या करत होती, जनावरांच्या प्रेताचा ढिगारा दिसत होता. अशा भीषण दुष्काळात गावातली लहान मुले, म्हातारी कोतारी मेली. तुकाराम महाराजांची पहिली बायको आणि त्यांचा पहिला मुलगा सावजी या दुष्काळात मृत्यू पावतात. या दुष्काळाने तुकाराम महाराजांच्या मनावर खूप प्रभाव टाकला. त्यांनी सर्व काही सोडून भंडार डोंगरावर जाऊन चिंतन करू लागले आणि तिथूनच त्यांचा संत बनण्याच्या प्रवासाला सुरुवात झाली. महाराजांनी या संसाराच्या मोहमायेतून बाहेर पडण्याचे ठरवले. त्यांनी सावकारकी सोडली, सर्व करारपत्र, कर्जखतं इंद्रायणी नदीत बुडवून टाकली. ज्यांनी ज्यांनी आपलं सोनं घाण ठेवलं होतं त्यांना ते परत माघारी करून टाकले आणि पूर्णपणे विठ्ठल भक्तीमध्ये मन रमून बसले. नामदेव, कबीर, ज्ञानेश्वर, भागवत, पुराण यांचा अभ्यास करू लागले. वेदांना समजू लागले. त्यांचं प्राकृत भाषेत लोकांना समजेल अशा भाषेत रूपांतर करू लागले आणि या सर्व गोष्टी ते कीर्तनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचू लागले. अशा प्रकारे सावकारी करणारे तुकाराम सर्व गोष्टींचा त्याग करून संत तुकाराम महाराज बनले. संत तुकाराम महाराजांचा काळ म्हणजे आजपासून 400 वर्षापूर्वीचा तो काळ, जेव्हा भारतावर मुघलांचं राज्य तर महाराष्ट्रातल्या देहू गावावर आदिलशाहीचं राज्य होतं.
त्या काळात समाज धर्महीन झाला होता. हा काळ म्हणजे शिवाजी महाराजांचा आधीचा काळ. समाजामध्ये चार वर्ण व्यवस्था होत्या, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ज्या त्या वर्णाने ज्याची त्याचीच कामं करावी अशा नियमाटी होत्या. जो कोणी या नियमाटी तोडेल त्याला शिक्षा देण्यासाठी धर्मपीठ होती. गावामध्ये तुकाराम महाराज कीर्तने करू लागले. आपल्या अभंगांच्या माध्यमातून ईश्वराची ओळख करून देऊ लागले. गीतेला व वेदांना प्राकृत भाषेत, लोकांना समजेल अशा भाषेत त्यांच्यासमोर मांडू लागले. त्यामुळे तुकाराम महाराज गावागावामध्ये प्रसिद्ध झाले. लोक त्यांना गुरु म्हणून मानू लागले. ज्या ब्राह्मणांना तुकाराम महाराजांची कीर्ती कळाली ते त्यांच्या पाया पडू लागले आणि हीच गोष्ट त्या गावातल्या मंबाजी ब्राह्मणाला आवडली नाही.
तुमच्यासारख्या ब्राह्मणाच्या बाईनं असं शूद्राच्या पाया पडणं शोभतं का?
मंबाजी रामेश्वर भट्टांकडे तक्रार करतो की तुकाराम महाराज म्हणजे एक शूद्र वेदांचा अभ्यास करून तो सामान्य लोकांना सांगतो आहे. या आरोपांवर तुकाराम महाराजांना धर्मपीठासमोर उभं केलं जातं.
तुझा गुन्हा दुर्लक्ष करता येण्यासारखा नाही.
धर्मपीठ तुकाराम महाराजांना नवीन काव्य लिहिण्यावर बंदी, त्यांनी लिहिलेले सर्व काव्य, abhang, ग्रंथ इंद्रायणी नदीत बुडवून द्यायला सांगतात. तुकाराम महाराज आपलं सर्वस्व असणारे सर्व ग्रंथ, abhang इंद्रायणी नदीत नेऊन बुडवतात आणि पुढे 13 दिवस आपले सर्वस्व गमावल्यामुळे काहीही न खाता पिता इंद्रायणी काठी बसून राहिले. काही ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांवर खूप अन्याय केला. पुढे जाऊन तुकाराम महाराजांची महिमा कळताच त्या त्रास देणाऱ्या ब्राह्मणांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलं. तुकाराम महाराजांना रामेश्वर भट्टाने पहिल्यांदा जगद्गुरु असं म्हटलं. पण काही ब्राह्मण असे होते ज्यांना तुकाराम महाराजांचे कार्य हे एखादा शूद्र ब्राह्मणाचं कार्य करतो या गोष्टीचा विरोध होता आणि हाच विरोध तुकाराम महाराजांच्या मृत्यूपर्यंत गेला. तुकाराम महाराजांच्या मृत्यूला घेऊन इतिहासकारांमध्ये खूप मतभेद आहेत. समकालीन लिहितात, गरुडावरील अंबारीत बसून तुकाराम महाराज हे देहासकट वैकुंठाला निघून गेले. त्याचबरोबर असेही लिहितात की जेव्हा तुकाराम महाराजांनी आपले ग्रंथ अभंगांच्या वह्या इंद्रायणी नदीत बुडवल्या तेव्हा ते काही कालांतराने पुन्हा वर तरंगू लागल्या. आता या गोष्टी किती खऱ्यात खोट्यात आत्ताच्या आधुनिक विचारवंतांना, इतिहासकारांना फारशा काय अशा पटणाऱ्या दिसत नाहीत. तुकाराम महाराजांची हत्या करण्यात आली याची शक्यता काही जणांनी कीर्तनातून मांडली तर काहींनी पुस्तकातून दाखले दिले. संत साहित्याचे अभ्यासक व तुकाराम महाराजांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे सांगतात, तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमन किंवा हत्येविषयी कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर गेली 100 वर्ष सत्यशोधक ब्राह्मणोत्तर चळवळीच्या अभ्यासकांनी तुकाराम महाराजांच्या हत्येचा आरोप अनेक वेळा केला आहे. लेखक आणि विचारवंत डॉक्टर आह साळुंके ज्यांनी विद्रोही तुकाराम हे चरित्र लिहिलं त्यांनी त्यांच्या पुस्तकात तुकारामांच्या हत्येविषयी शक्यता मांडली आहे. तुकाराम महाराजांनी आपल्या धारदार वाणीने अत्यंत तिखट आघात ज्यांच्यावर केले ते कोणी सामान्य लोक नव्हते. अर्थ न समजता नुसते पाठांतर करणारे वैदिक पंडित ओझे वाहणाऱ्या घोड्यांपेक्षा हीन असल्याचे ते सांगतात. आता तुम्हीच विचार करा, असे विचार त्या काळातल्या समाजात अजिबात रुजणारे नव्हते आणि याच कारणामुळे तुकाराम महाराजांचा छळ होत होता असं साळुंके म्हणतात. मनुस्मृतीच्या नियमांच्या आधारे तुकाराम महाराजांची हत्या झाली. धुळवडीच्या रात्री तुकाराम महाराजांची धुळवड करण्यात आली असं साळुंके आपल्या पुस्तकात लिहितात. तुकाराम महाराजांची शिष्य बहिणाबाई आपल्या लिखाणात लिहितात, मंबाजी गोसावी आणि त्यांची मंडळी तुकाराम महाराजांचा द्वेष करतात.
त्याचबरोबर तुकाराम महाराजांचे वंशज श्रीधर महाराज मोरे यांनी लिहिलेल्या चरित्रात ते लिहितात, इंद्रायणीच्या काठी तुकोबाचे कीर्तन सुरू होते. त्यांनी सर्वांना आम्ही वैकुंठाला जात आहोत, तुम्ही माझ्याबरोबर वैकुंठाला चला असं म्हणत ते अदृश्य झाले. लेखक आणि विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी धर्म आणि भक्ती संप्रदायावर 3 ग्रंथ लिहिले. ते म्हणतात, तुकाराम महाराजांचा मृत्यू नेमका कसा झाला आहे हे कोणाला सांगता आलेलं नाही. उपलब्ध साधन सामग्रीवरून मंबाजी गोसावी त्यांना छळत होता हे मात्र उघड होते. त्याचबरोबर तुकारामांचं लेखन संपवण्याचेही काम काही शक्ती करत होत्या. जोपर्यंत त्यांच्या मृत्यूचं गूढ उघडत नाही तोपर्यंत तुकारामांची हत्या झाली असं माझं मत आहे. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक व संघटक श्याम मानव हे तुकाराम महाराजांच्या मृत्यूला घेऊन म्हणतात, तुकाराम महाराज अंधश्रद्धेच्या विरोधात होते, ते चमत्काराच्या विरोधात होते. ते एखाद्या चमत्काराच्याच माध्यमाने वैकुंठात जातील या गोष्टीवर माझा विश्वास नाही. तर आपण बघू शकतो की तुकाराम महाराजांच्या मृत्यूला घेऊन प्रत्येकाची वेगवेगळे मत आहे. पण एवढं मात्र खरं की तुकाराम महाराजांचा छळ होत होता, त्यांनी लिहिलेली वह्या पुस्तकं ही गायब केली गेली आणि त्याचबरोबर त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक पद्धतीने झालेला नाही. तुकाराम महाराजांनी स्वतः त्यांच्यावर छळ होत असताना लिहून ठेवलेले आहे, लावूनी कोलीत माझा करतील घात. त्यांची भीती त्यांनी यातून मांडली आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच तुकाराम महाराज गरुडावर स्वार होऊन देहासकट वैकुंठाला गेले की त्यांचे विचार त्या समाजात त्या काळात रुजू न शकल्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली? तुमचं उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.